हाय फ्रेंड्स, मी नयना अनिल विश्वासराव. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एका वेगळ्या ठिकाणी चाललेली आहे आकाशवाणी केंद्रावरती. तर फर्स्ट टाईमच मी चाललेली आहे आकाशवाणी केंद्रावरती. तिथे कसं असणार आहे ते मला काही माहिती नाही, आयडिया नाही आहे. पण आकाशवाणी केंद्रावरती मी आज कशासाठी चालली आहे तर ते म्हणजे योग शिक्षक आणि त्याचबरोबर आहारतज्ञ म्हणून मी तिथे मुलाखतीसाठी चाललेली आहे. तर आज माझी बारा वाजता आहे मुलाखत. तर आता मला तिकडेच निघायचं आहे. तर तिकडे गेल्यानंतर काय काय होणार आहे हे मी सगळं तुमच्याबरोबर नंतर सांगणार आहे. पण जी ऑडिओची क्लिप आहे ती पुढे मी व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की ती क्लिप तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर मग ती क्लिप ऐकल्यानंतरच तुम्हाला मी पुन्हा भेटणार आहे.
नो मैत्रिणींनो, आज आपल्याकडे योग शिक्षिका आणि आहार तज्ज्ञ Nayana Vishwasrao आलेले आहेत. चला तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं योगाबद्दल आणि आहार विहाराबद्दल. नमस्कार नयना, आकाशवाणीतर्फे आणि वनिता मंडळ विभागातर्फे मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
नयना, तुम्ही योग शिक्षिका म्हणून आहात, तर तुम्ही काय सांगाल की योगा हा कोणी कोणी केला पाहिजे आणि तो त्यांनी का करावा?
मी म्हणेल योगा प्रत्येकाने करावा. प्रत्येक वयोगटातील प्रत्येक व्यक्तीने योगा करावा. प्रत्येकासाठी योगा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी योगा मी म्हणते मॅडम खूप महत्त्वाचा आहे. तर तो प्रत्येकाने करावा. तर शारीरिक विकास आपल्याला दिसतो, जसं की मी सपोज तुमची मैत्रीण एखादी योगा करते तर तुम्ही लगेच म्हणाल तिला की हो तू किती छान दिसायला लागली, तुझं शरीर एकदम असं छान सुडौल दिसतंय, स्लिम ट्रीम झालंय असं तुम्ही म्हणाल.
स्लिम ट्रिम.
पण मानसिक वृत्या जे काही फायदे होतात ते तुमच्या लक्षात येणार नाहीत. जे योगा करतो त्याला ते लक्षात येतात की आपल्यामध्ये काय चेंजेस झाले. जसं की जॉब करणारी एखादी महिला असेल तर तिला जो स्ट्रेस असतो तो रिलॅक्स करण्यासाठी योगा करणं खूप महत्त्वाचं आहे. आजकाल स्कूल कॉलेजेसमध्ये इतका स्ट्रेस असतो ना, त्यामुळे मुलांची मानसिकता खूप बिघडलेली असते आणि खूप प्रॉब्लेम होतात, मुलं डिप्रेशनमध्ये जातात, त्याचबरोबर एन्झायटीसारखे प्रॉब्लेम त्यांना होतात. तर त्यापासून पूर्ण मुक्तता योगामुळे आणि प्राणायामामुळे होतात. प्राणायामसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. मनशांतीसाठी प्राणायाम खूप महत्त्वाचा आहे. प्राणायामाचे खूप सारे प्रकार आहेत. तुम्ही एखाद्या योग गुरुच्या निदर्शनाखाली किंवा त्याच्या निरीक्षणाखाली जर तुम्ही योगा केला तर तुम्हाला त्याचे खूप चांगले फायदे होतील. तर मी नक्की म्हणेल प्रत्येक थरातील प्रत्येक व्यक्तीने योगा करावा आणि एखाद्या योग गुरुच्या निरीक्षणाखाली किंवा एखाद्या योग टीचरच्या निरीक्षणाखालीच करावा.
आजकाल समाज माध्यमांवर म्हणजेच सोशल मीडियावर योगाबद्दलची खूप माहिती असते आणि ते पाहून बऱ्याचदा लोक घरी योगाभ्यास करण्याचा प्रयत्न करतात, तर हे कितपत योग्य आहे?
ॲक्च्युली मी या प्रश्नाचं उत्तर देताना म्हणेल की एका नाण्याला दोन बाजू असतात, हो आणि नाही.
जर तुम्ही एकदम उत्कृष्ट एखादा योग गुरु असेल किंवा योग टीचर असेल त्याच्या अंडर जर तुम्ही करत असाल आणि तुम्हाला कोणताही त्रास नसेल, शारीरिक, मानसिक किंवा जसं की मणक्याचं एखादं दुखणे असं काही नसेल आणि तुम्ही केला तर it's okay असं मी म्हणेल एक नॅचरली. पण एक दुसरी बाजू आहे की तो शिक्षक तुमच्याशी कन्व्हर्सेशन करू शकत नाही, तो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला सांगू शकत नाही. सपोज त्याने सांगितलं मणक्यासाठी हे हे व्यायाम आहेत, पण ते व्यायाम तुमच्या मणक्यात कुठे प्रॉब्लेम आहे हे त्या माणसाला किंवा त्या योग गुरुला माहिती नसतं आणि तुम्ही सरळ तो जर व्यायाम केला किंवा ते आसन केलं तर त्याचे साईड इफेक्ट सुद्धा होऊ शकतात.
हं, हं.
आजकाल काय झालंय, यूट्यूब हा एक प्लॅटफॉर्म झालेला आहे, त्यामुळे सर्व थरातील सर्व लोक काहीही सांगून त्याला जॉईन होतात आणि आपल्यासारखे किंवा सर्वसामान्य लोकांसारखे लोक त्यांना फॉलो करतात आणि मग त्याचे काहीतरी साईड इफेक्ट्स झाले तर मात्र मग ब्लेम येतो तो योगावर.
हं, हं, हं.
तर म्हणून मी म्हणते एखाद्या योग गुरु किंवा योग शिक्षकाच्या अंडरच तुम्ही किंवा त्याच्या निरीक्षणाखालीच योगा करावा असं माझं एकदम ठाम मत आहे.
वा. नयना, म्हणतात की ज्यांना व्यायाम करायची सुरुवात करायची आहे त्यांनी हिवाळ्यामध्ये सुरुवात करावी, तर हे खरंय? आणि व्यायाम करणं म्हणजे योगा करणं हे किती गरजेचं आहे ते पण सांगा.
याबद्दल मी असं सांगेल की थंडीमध्ये व्यायाम करणं तर प्रत्येकालाच गरज आहे, प्रत्येकाने करावा. मी एक उदाहरणानुसार तुम्हाला सांगू शकते की थंडीमध्ये जर आपण खोबरेल तेल घेतलं, नारळाचं तेल घेतलं तर ते थिजतं, घट्ट होतं, आपल्याला त्याला गरम करावं लागतं तेव्हा ते मेल्ट होतं आणि तेव्हाच आपण ते अप्लाय करू शकतो.
हं, हं, हं.
तसंच आपल्या शरीराची स्थिती असते, कारण की आपले स्नायू पूर्ण अखडलेले असतात, आकुंचन झालेले असतात, फ्लेक्झिबल नसतात. एखादा म्हातारा व्यक्ती असलं किंवा मिडल एजचे व्यक्ती असतात तर त्यांना अंथरुणात उठायला सुद्धा थंडीमध्ये त्रास होतो मोस्टली, पण इतर सीझनमध्ये होत नाही. का तर आपलं अंग अखडलेलं असतं. तर त्याला फ्लेक्झिबल करण्यासाठी आपल्याला व्यायाम आसनांची सांध्यांना बळकटी येण्यासाठी खूप गरज आहे. तर प्रत्येकाने थंडीमध्ये योगा करावा, कोणत्याही प्रकारचा व्यायाम करावा असं मी म्हणेल.
हां.
आणि मेन म्हणजे हिवाळ्यामध्ये कसं आपल्याला भूक जास्त लागते, अन्नाचं सेवन जास्त होतं, वेट जास्त गेन होतं, त्यामुळे प्रत्येकालाच वाटतं की नाही आपल्याला वेट वाढलं नाही पाहिजे, म्हणूनही खूप लोक ह्या दिशेने वळतात की नाही आता थंडी आली आपल्याला व्यायाम करायला पाहिजे, म्हणून भरपूर जण या योगा किंवा एक्सरसाइज जे काही आहे त्याकडे वळतात.
हो, हो. व्यायाम करायला पाहिजे. हां, हां, हां. अच्छा, अच्छा. नैना म्हणतात की सूर्यनमस्कार केल्यामुळे सर्वांगाचा व्यायाम होतो, तर सूर्यनमस्कार करणं हे किती महत्वाचं आहे?
ॲक्च्युली सूर्यनमस्कारामुळे सर्व अंगाचा व्यायाम होतो हे तर आहेच आहे, पण त्याचे फायदे सुद्धा खूप आहेत. प्रत्येक थरातील प्रत्येक वयोगटातील व्यक्तीने हे सूर्यनमस्कार करावेत. कमीत कमी रोज बारा सूर्यनमस्कार तर प्रत्येकाने करावे आणि जास्तीत जास्त वीस, एकवीस, पंचवीस जेवढे जमतील तेवढे सूर्यनमस्कार केले तर खूप चांगले आहेत. कारण की यामध्ये बारा आसनांचा समावेश आहे आणि ती आसनं आपल्या शरीरातील जेवढी काही चक्र आहेत, सात चक्र आहेत, त्या सर्व चक्रांना प्रज्वलित करतात. त्यामुळे सूर्यनमस्कार करणं खूप इम्पॉर्टंट आहे.
आणि एवढंच नाही तर सूर्यनमस्कारामुळे मनशांती होते, तसंच शरीरातील रक्तपुरवठा चांगला होतो, त्याचबरोबर हृदय आणि फुफ्फुसा यांची कार्यक्षमता खूप छान वाढते. एखाद्याला जर पायऱ्या चढता येत नसतील आणि तुम्ही जर सूर्यनमस्कार केले ना तर तुम्हाला नक्कीच तुमच्या ब्रिदिंग इनहेल आणि एक्झिलेशन होत असतं सूर्यनमस्कारामध्ये आणि त्यामुळे फुफ्फुसांची कार्यक्षमता, हृदयाची कार्यक्षमता वाढते, हृदय स्ट्रॉंग होतं आणि पाठीच्या मणक्यांची एक्सरसाइज होते, कंबर स्ट्रॉंग होते होतात आणि मणके सुद्धा खूप स्ट्रॉंग होतात. त्यामुळे सूर्यनमस्कार हे सर्व अंगाचा व्यायाम करतात, त्यामुळे सूर्यनमस्कार प्रत्येक थरातील प्रत्येकाने करावा.
नैना, म्हटलं जातं की जे स्थूल असतात, ज्यांचं वजन जास्त असतं, तर त्यांना जर वजन कमी करायचं असेल तर त्यांनी योगा करावा, तर हे खरं आहे का? आणि फक्त वजन कमी करण्यासाठीच योगा करावा का?
नाही लीना, असं नाहीये ॲक्च्युली, असं बिलकुल नाहीये. प्रत्येकाने केला पाहिजे. वजन कमी करण्यासाठीच व्यायाम करणं हे नाहीये. एखाद्याचं वजन खूप कमी असेल तर योगाने वजन वाढतं सुद्धा, म्हणजे बॅलन्स राहतं, आपलं बॉडी बॅलन्स राहते. जर एखाद्याचं वजन कमी असेल तर ते वाढतं आणि एखाद्याचं वाढलेलं असेल तर ते कमी होतं. म्हणूनच मी म्हटलं एखाद्या योग गुरुच्या निरीक्षणाखालीच आपण योगा आसनं जे काही आहे ते करावं. आणि योगाबरोबर प्राणायाम करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लीना मी सांगेल की प्राणायाम करताना आपल्याला स्वतःच्या शरीराकडे पूर्ण लक्ष केंद्रित करून, प्राणायाम त्याचा अर्थच असा आहे की प्राण घेणे, श्वास घेणे आणि प्रश्वास करणे यालाच प्राणायाम म्हणतात. आणि श्वास घेताना आपण जेवढा श्वास घेतो त्याच्या दुप्पटीने प्रश्वास करतो, म्हणजे जेवढा ऑक्सिजन आपण शरीरामध्ये घेतलाय त्याच्या दुप्पटीने प्रश्वास करताना कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन आपल्या शरीरातील विकार बाहेर सोडतो. त्यामुळे जसं की लठ्ठपणा आपण म्हणतो तर लठ्ठपणासाठी कपालभातीसारखे प्राणायाम आहेत, भरपूर सारे प्राणायाम आहेत. ते प्राणायाम जर तुम्ही केलेत तर ते सुद्धा तुम्हाला खूप चांगले फायदेशीर ठरतील. आणि प्राणायाम आणि सूर्यनमस्कार किंवा जे काही व्यायाम किंवा आसनं आहेत ते प्रत्येकाने करावेत. वजन वाढण्यासाठी आणि कमी करण्यासाठी दोन्हींसाठीही आपल्याला योगा हा उपयुक्त ठरणार आहे. फक्त लठ्ठ व्यक्तींनीच करावा असं बिलकुल नाहीये, त्यांनीही करावा आणि ज्यांचं वजन कमी आहे त्यांनीही करावा. हेल्दी राहण्यासाठी योगा करावा असं मी म्हणेल.
वा वा, छान छान. हेल्दी राहायचं असेल, निरोगी राहायचं असेल तर योगा आणि प्राणायाम करणं हे खूप महत्वाचं आहे.
येस, बरोबर, करणं खूप इम्पॉर्टंट आहे.
नाही ना, तुम्ही एक आहार तज्ञ आहात, तर आपण थोडंसं आहाराबद्दलही बोलू. नाही ना, हे हिवाळ्याचे दिवस आहेत, तर म्हणतात की पौष्टिक जे काही आपण खातो किंवा जे काही पेय घेतो ते आपल्याला पचतं आणि त्याचा फायदा आपल्याला होतो.
हे एकदम हंड्रेड पर्सेंट खरं आहे, कारण की हिवाळ्यामध्ये आपल्याला भूक खूप लागते आणि सारखं आपल्याला काहीतरी खावंसं वाटत राहतं. तर हिवाळ्यामध्ये भरपूर व्यवस्थित पौष्टिक स्निग्ध आहार करावा, ते तुमच्यासाठी खूप छान राहील आणि हेल्दी आणि प्रत्येकासाठी खूप गरजेचं आहे स्निग्ध पदार्थांचं सेवन करणं वगैरे.
तर नैना, आपल्या आहारामध्ये असे कुठले विशेष पदार्थ आहेत की ज्याचा आपण समावेश या दिवसांमध्ये करू शकतो?
आता ॲक्च्युली म्हणजे थंडी थोडीशी कमीच होत चाललेली आहे, पण मी थंडीनुसार तुम्हाला थोडंसं एक सांगेल की संक्रांतीनंतरही थोडे दिवस थोडी थंडी असतेच. तर जसं की आपण थंडीमध्ये आपल्याला वरून गरम लागावं म्हणून स्वेटर घालतो, तसंच आप थंडीमध्ये आपल्याला काहीतरी असे पदार्थ खाण्याची खूप गरज असते आणि थंडीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती आपली कमी असते, तर ती वाढवण्यासाठी स्निग्ध आहार घ्यायचा हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं. तर हिवाळ्यामध्ये आपली पचनशक्ती उत्तम असते, आहारही त्यासाठी आपण उत्तम ठेवायला पाहिजे. प्रत्येक महिलेने उत्तम आहार घेतला पाहिजे, जसं की आलं, लसूण, काळी मिरी, दालचिनी यांचं सेवन करावं. पण तुम्ही म्हणाल कसं करावं, तर मग शेंगदाण्याची चटणी खावी, शेंगदाणे, लसूण म्हणजे लसणाची चटणी किंवा खोबरं, शेंगदाणे, लसूण यांची मिक्स चटणी असे काहीतरी. आणि आपण जसं तुम्ही म्हणाल की दालचिनी आणि काळी मिरी आम्ही कशी खावी, तर एखादं सूप करावं मस्त गरम गरम आणि त्यामध्ये त्याचा उपयोग करू शकतो. तर प्रत्येक पदार्थांचा असं आपण वेगवेगळ्या प्रकारे सेवन करू शकतो थंडीमध्ये.
अच्छा अच्छा. नैना, म्हणजे बऱ्याच महिलांच्या तक्रारी असतात की या दिवसांमध्ये वाताचं प्रमाण बळावतं, महिलांमध्ये सांधेदुखीचा त्रासही जास्त होतो, तर यासाठी आपल्या मैत्रिणींनी आहारामध्ये काय बदल करावेत?
आता प्रत्येकालाच वातासाठी प्रत्येक गोष्ट लागू पडेल असंच नाही. एखाद्याला शेंगदाणे सहन होतात, पण एखाद्याला सहन होत नसतील तर त्यांनी ते शेंगदाणे भिजून त्यातला जो कडवटपणा असतो तो पूर्ण बाहेर काढावा आणि मग ते खावेत. असे काही काही भरपूर ट्रिक्स असतात, जसं की तिळासारखा पदार्थ असतो तो तुम्ही खावा. थंडीमध्ये गुळवेल सुद्धा खूप चांगला असतो वात विकारासाठी. गुळवेल शरीरासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि गुळवेलाबरोबर जर तुम्ही गुळवेलाच्या पानांची जी पावडर असते त्या पावडर बरोबर जर तुम्ही तूप खाल्लं तर ते सुद्धा खूप छान आहे.
हं, हं, हं.
आणि गुळवेलाचा काढा सुद्धा करू शकता तुम्ही, त्यामध्ये गूळ वगैरे घालून. असं गुळवेल थोडासा कडू असतो ना, त्यामुळे नॅचरल तुम्ही झाडाच्या जे तुकडे असतात वेलीचे ते सुद्धा तुम्ही त्याचं सुद्धा छान असं अद्रक वगैरे टाकून, अद्रक पण उष्ण असतं आणि हाडांसाठी पण चांगलं असतं, तर तुम्ही असा मिक्स सगळा एक काढा सुद्धा करून पिऊ शकता.
हां, हां, हां. हां, हां.
तर तुम्ही स्निग्ध पदार्थांचं सेवन करा आणि गुळवेलाचं सेवन केलं तर अतिउत्तम राहील.
नैना, तुम्ही आहाराबद्दल खूप छान माहिती देतायत, पण आणखीन एक आहे की या दिवसांमध्ये खूप कमी पाणी पिलं जातं, म्हणजे थंडी आहे म्हणून महिला कमी पाणी पितात, तर तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
हे बरोबर आहे. खूप जण आता माझ्या क्लासेसमध्ये वगैरे येतात तर पाणी मॅम आम्ही खूप कमी पाणी पितो वगैरे सांगतात, अर्धा ग्लासच. तर इंटेक खूप कमी होतो थंडीमध्ये, कारण पाणी पण थंड असतं आणि आपल्याला बाहेर पण थंडी वाजत असते, त्यामुळे पाण्याचं इंटेक खूप कमी होतं. तर कोमट पाणी जरी तुम्ही पिलात तर खूप बेटर राहील आणि कोमट पाण्यामुळे आपली शरीरातील फॅट्स कमी होण्यास सुद्धा मदत होते. तर तुम्ही दिवसभर जरी कोमट पाणी पिलात तरीही चालेल आणि तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही दिवसातून दोन ते तीन लिटर पाणी पिलंच पाहिजे, ते तुमच्या शरीरासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्हाला नसेल जमत दिवसभर कोमट पाणी प्यायला तर सकाळी तुम्ही कोमट पाणी करून त्यात थोडंसं जिरं टाकून ते सुद्धा पिऊ शकता.
ॲसिडिटी कमी करण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचबरोबर किंचित म्हणजे अगदी मी सांगेल चिमूटभर दालचिनी हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही या दोन सीझनमध्ये कोमट पाण्यामध्ये दालचिनीची पावडर टाकून पिऊ शकता. ते सुद्धा खूप चांगलं आहे फॅट कमी करण्यासाठी.
हं.
तर पाण्याचं सेवन मिनिमम दोन ते तीन लिटर असलं पाहिजे. आणि तुम्ही जर जास्त पाण्याचं सेवन केलं ना तर काय होईल की तुमच्या शरीरामध्ये किडण्यांवरती थोडासा लोड येईल आणि किडण्यांना प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. म्हणून खूपही पाणी म्हणजे अदर सीझनमध्ये पण उन्हाळ्यात तुम्ही भरपूर पाणी प्या, यापेक्षाही जास्त प्या, कारण की तेव्हा आपल्याला तहान जास्त असते.
हं, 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 हं.
पण ह्या सीझनमध्ये तुम्ही दोन ते तीन लिटर पाणी प्यावं, अतिसेवन पण नाही करावं किंवा अति पाणी नाही प्यावं.
अगदी अगदी छान. नैना, तुम्ही आहार तज्ञ आहात आणि आपले हे आता संक्रांतीचे दिवस सुरू होणार आहेत, तर एक आहार तज्ञ म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये तिळगुळाचं काय महत्व आहे ते जरा सांगा ना.
मी म्हणेल तिळगुळ खूप महत्त्वाचे आहेत. आपल्या पूर्वजांनी त्यासाठीच हे सगळं असे सण वगैरे हे सगळं म्हणजे आपल्या बघा संस्कृतीमध्ये त्याच्यानुसारच बनवलेलं आहे असं मला वाटतं. आणि फक्त आपल्या इथेच भारतात नाही तर सगळीकडे थंडीमध्ये हे म्हणजे जसं की तिळगुळासारखे पदार्थ, स्निग्ध पदार्थांचं सेवन सगळीकडेच केलं जातं. तिळमध्ये ओमेगा थ्री आहे, कॅल्शियम आहे, त्याचबरोबर भरपूर प्रमाणात ऑइल सुद्धा आहे. त्याचबरोबर गूळ तुम्ही म्हटलात तर गुळामध्ये आयर्न आहे, कॅल्शियम आहे आणि त्या दोघांचं एकत्रित सेवन केलं तर तुम्हाला नक्कीच खूप फायदा होणार आहे. आणि नुसते तिळगुळाचे लाडूच नाही तर आपण तिळाची चटणी करून खाऊ शकतो. त्याच्यामध्ये लसूण येणार तर लसणामध्ये सुद्धा फार उष्णता आहे. आपण उन्हाळ्यात तेवढा लसूण खात नाही, पण थंडीमध्ये आपण लसणाच्या चटणीचं किंवा तिळाच्या चटणीचं सेवन जरी केलं ना तर खूप उत्तम असतं. शेंगदाण्याची चटणी सुद्धा खूप छान आहे या सीझनमध्ये खाल्लेली आणि संक्रांतीसाठी तर तिळगुळ खूप उत्तम राहतील.
अगदी अगदी. नाही ना, आता तुम्ही तिळगुळाबद्दल ची इतकी छान माहिती दिली, इतकं सुंदर त्याचं महत्त्व सांगितलंय, तर एखादी अशी रेसिपी की जी आपल्या महिलांना खूप उपयोगी आहेत, म्हणजे फक्त संक्रांतीपुरताच म्हणा किंवा या दिवसांपुरतंच नाही तर वर्षभर महिलांना हा पौष्टिक आहार घेता येईल अशी काही एखादी रेसिपी आहे का तुमच्याकडे?
हां, नॉर्मली आपण तिळाचे लाडू वगैरे असं वेगळ्या वेगळ्या रेसिपीज बघतच असतो, पण मी आज तुम्हाला सांगणार आहे स्पेशली थंडीसाठी आणि सर्व सीझनमध्ये खाण्यासारखं असं काळ्या तिळाचे लाडू. तर तुम्ही याला लाडू सुद्धा म्हणू शकता किंवा तुम्ही याची चिक्की सुद्धा करू शकता.
हं, हं.
तर दोन्ही प्रकारे कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. तर ओमेगा थ्री युक्त, कॅल्शियम असणारं, भरपूर ऑइल असणारं, प्रोटीन युक्त, वातविकार कमी करणारा असा हा पदार्थ आज मी तुम्हाला सांगणार आहे.
अच्छा अच्छा. बरं, याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे?
हां, तर त्यामध्ये सर्वात जास्त आपल्याला काळ्या तिळाचं नाव देण्यामागे हेतूच आहे की सर्वात जास्त आपल्याला काळे तीळ वापरायचे आहेत.
हं, हं.
काळे तीळ पाव किलो, सफेद तीळ दीडशे ग्रॅम, शेंगदाणे शंभर ग्रॅम, डाळवा ज्या आपण चिवड्यात वगैरे टाकतो त्या शंभर ग्रॅम, अक्रोड दीडशे ग्रॅम, जवस शंभर ग्रॅम, तूप पाव किलो, गूळ तुमच्या चवीनुसार पण कमीत कमी दोनशे ग्रॅम तरी गूळ असला पाहिजे.
हं, हं.
आणि यामध्ये भरपूर प्रोटीन, व्हिटॅमिन, कॅल्शियम आहे, तर तुम्ही नक्की करा. आणि आता कृती कशी करायची हे मी तुम्हाला पुढे सांगते.
अगदी अगदी.
तर काळे तीळ छान कढईमध्ये मंद गॅसवर आपल्याला गरम करून घ्यायचेत. त्यानंतर सफेद तीळ, तुम्ही काळे तीळ किंवा सफेद तीळ दोन्हीही एकसाथ गरम करू शकता एक बरोबर सोबत. त्यानंतर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला आणि डाळवा, अक्रोड अशाच त्या प्रकारे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर जवस सुद्धा आपल्याला छान गरम करून घ्यायचे आहेत.
हं, हं.
आणि जवसामध्ये वातविकार कमी करण्याचा खूप मोठा गुणधर्म आहे, त्यामुळे जवस तुम्ही नक्की टाका. काही काही लोकांना जवस चिकट असतात असं वाटतं म्हणून ते टाकत नाहीत, पण तुम्ही खरपूस छान भाजले तडतडसपर्यंत तर जवस अजिबात चिकट लागत नाही, टेस्टी चांगले लागतात.
हं, हं, हं. हं, हं.
तर जवस सुद्धा तुम्ही या ठिकाणी टाका. आता त्यानंतर आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये गूळ किसून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि मग आपल्याला गूळ आणि तूप मिश्र करून आपल्याला कढईमध्ये त्याचा पाक करायला ठेवायचा आहे.
हं, हं.
तिकडे पाक होतोय तोपर्यंत आपल्याला इकडे शेंगदाणे आणि अक्रोड आहेत ते एका खलबत्त्यामध्ये छान असे कुटून घ्यायचे. खूपही बारीक नाही करायचे आपल्याला, मीडियम असं ओबडधोबड बारीक करायचे.
बारीक करून घ्यायचं. अच्छा. हां. ओबड-धोबड सारखंच. हं.
मिक्सरमध्ये टाकलं तर एकदम फाईन पावडरच होऊन जाईल त्याची, म्हणून आपल्याला खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायचेत.
हं. हं, हं, हं.
आणि आता हे सगळे जे आपल्याला भाजलेले जे जिन्नस आहेत ना, ह्या सगळ्या एका कढईमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं.
हं.
थोडंसं हलवून घ्यायचं ते आणि मग एका ताटात काढून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग आपल्याला त्याचे छोटे छोटे लाडू वळायचे आहेत. पण या ठिकाणी जर तुम्ही पाक जास्त कडक होऊ दिला तर चिक्की बनणार, कारण की ते कडक होणार पाक जास्त कडक झाल्यामुळे.
बरोबर, बरोबर.
आणि जर तुम्ही जर ते मिश्रण थोडंसं कमी गरम केलं तर तुम्ही नक्की त्याचे लाडू सुद्धा वळू शकता.
अगदी. हं.
पण फार गरम असतं तर मी तुम्हाला म्हणेल लाडू वळण्याऐवजी चिक्की म्हणजे इझी प्रोसेस आहे चिक्कीची, जसं की आपल्याला त्रास नाही होणार, हात भाजणार नाही.
हं, हं, हं.
तर तुम्ही चिक्की जरी तशीच तुकडे तुकडे बारीक केले आणि बरणीमध्ये भरले तरी चालतील. अगदी एक चमचा रोज जरी ते खाल्लं संध्याकाळी झोपायच्या वेळेस किंवा सकाळी, तर ते शरीरासाठी खूप हेल्दी आहे आणि वयोवृद्ध लोकांसाठी तर हाडांच्या बळकटीसाठी खूप महत्त्वाचं आहे. आता मी एक तुम्हाला माझ्याबरोबर घडलेलं सांगते. तर माझ्या बहिणीला खूप प्रॉब्लेम होता हाडं दुखण्याचा वगैरे, तर तिला खूप छान रिझल्ट आला. अगदी एक महिनाच तिने ते खाल्लं आणि तिच्या हाडांमधलं जे पेन होतं ते कमी झालेलं आहे.
अरे वाह! हं, हं, हं.
हां, तर तुम्ही सुद्धा जर तुम्हाला असा काही त्रास असेल तर हाडां निगडीत, तर नक्कीच तुम्ही याचं सेवन करा किंवा नेहमी रेग्युलर वर्षभर जरी खाल्लं तर उष्णता वगैरे काहीही होत नाही. आपल्याला गुळाची चिक्की म्हटलं किंवा लाडू म्हटलं तरी चालेल, तर तुम्ही नक्की करून पहा, एकदम मस्त. तर मला शेवटी असं म्हणावंसं वाटतं, संतुलित आहार घ्या, योगा करा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि शरीराला आपल्या सुडौल ठेवा, एवढंच मी तुम्हाला म्हणेल.
धन्यवाद नयना, तुम्ही खूप छान रेसिपी सांगितली. नक्कीच आपल्या मैत्रिणी हा पौष्टिक लाडू किंवा चिक्की घरी करून बघतील. तर नयना, तुम्ही इथे आलात आणि योगाबद्दल आणि आहाराबद्दल इतकी छान माहिती दिली, इतकी सुंदर तुम्ही रेसिपी सांगितली, याच्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि वनिता मंडळ विभागातर्फे मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅम.
हाय फ्रेंड्स, तर आत्ताच मी आलेले आहे आकाशवाणी केंद्रावरून. तर खूप छान आमची मुलाखत झालेली आहे. तर योग शिक्षिका म्हणून आणि त्याचबरोबर आहारतज्ञ म्हणून मी तिथे गेले. खूप छान प्रश्नोत्तरं झाली लीना मॅडम आणि माझं खूप छान कोऑर्डिनेशनसुद्धा झालं, गप्पा गोष्टी झाल्या. तर योगाबद्दल आणि त्याचबरोबर आहाराबद्दल मी भरपूर काही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे आणि एक रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर मला काही प्रश्न असतील तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देत आहे, त्याचबरोबर स्क्रीनवरती सुद्धा माझा नंबर असणार आहे. तर तुम्ही नक्कीच काही प्रश्न असतील तर त्यावर विचारू शकता, मला कॉल करू शकता. तर भेटत राहू अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉग्सबरोबर. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये शेअर करा. Thank you, bye bye.